प्रथम गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच असेल. तर आज सकाळी सकाळी काय बेत चालू होतं, तर आज सकाळी सकाळी आज काही नाश्ता वगैरे काही बनवला नाही, डायरेक्ट स्वयंपाकाला लागले होते, कारण की लवकर स्वयंपाक बनवायचा होता. तर म्हणताना आज कसली गडबड. तर आज आहे शुक्रवार. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही देवीला गेलतो, जी जगदंबा माता आहे आमच्या गावामध्ये कुलदैवत म्हणून, तर जे ते आमचं कुलदैवत आहे. तर मग आज सवासणी घालायच्या होत्या, म्हणलं आज आहे शुक्रवार तर घालून घेऊ. तर 12 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक उरकायचा होता, त्यामुळे मग मी लवकरच नाश्ता वगैरे भानगडीत पडले नाही, चहा घेतला आणि लगेच बनवायला लागले स्वयंपाक. तर आता टाकत आहे मी डाळ शिजायला. जवळजवळ ही 1 किलो डाळ आहे आणि एवढा स्वयंपाक मी फर्स्ट टाईम करत आहे. तर मदतीला कोणी नव्हतं, पण मग माझ्या बहिणीला म्हणजे आदल्या दिवशी फोन करून सांगितलं होतं की ये म्हणून. तर आता ती येणार आहे, ती आणि तिची जाव येणार आहे दोघीजणी. पण त्यांना यायला खूप वेळ होईल, कारण की त्या लांबून येणार होत्या, जवळजवळ 1.5-2 तास लागतील त्यांना यायला. त्यामुळे म्हटलं त्या येऊस तर आपण स्वयंपाक करून घेऊ, त्या येऊपर्यंत थोडा निम्मा अर्धा स्वयंपाक तरी होईल आपला, मग पटापट आवरून घेऊया, कारण पुरणाचं खूप राड असतो, खाणं थोडं पण काम जास्त असतं आणि लवकर पण आवरायचं होतं. त्यामुळे मग चालू होती गडबड. उठले, फ्रेश वगैरे झाले, चहा घेतला आणि लगेच स्वयंपाकाची तयारी लागली मी. तर चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आता टाकत आहे कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी. आता गरम पाणी करून ठेवलं याच्यामध्ये. आता डाळ चांगली 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आधी, आता टाकत आहे शिजायला, कारण कुकरमध्ये लवकर शिजते, 10 ते 15 मिनटामध्ये शिजते, त्यामुळे म्हटलं कुकरमध्येच लावूया. तर या सर्वजण जेवण करायला. कारण लगेच सवासणी घालूया, कारण काय होतं मागं पडलं तर मागंच पडून जातं, म्हटलं लगेच घालून घेऊयात. मंगळवारी गेलतो दर्शनासाठी, तर आज आहे शुक्रवार, तर म्हटलं लगेच घालून घेऊयात. चला तर आता इथे झालेला आहे स्वयंपाक. आता हे लेडीज पण बसलेले आहे जेवण करण्यासाठी. छोटा रूम आहे त्याच्यामुळे ॲडजस्ट होत नाही, पण तरी पण चला तर या जेवण करायला. तर आता आमचे चालू आहे जेवण. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.